सरजा उठ, ए सरजे उठ, उठ ना. हां हिऱ्या चल इकडे ये, चल ये इकडे, चल लवकर ये, चल चल इकडे, चल जागेवर पाय अडकला का, चल ये माझ्यासोबत ये, चल ये इकडे ये, चल बस बस, थांब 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 थांब. तर नमस्कार मित्रांनो, मग तुम्ही म्हणाल की पारूसाच कुठे चाललाय सकाळ सकाळी, तर आपण आलो बैलगाडी घेऊन सोयाबीन गोळा करायला. कारण की सोयाबीन सकाळीच गोळा करायची, कारण की रात्रीचे दैवार पडलेला असतं ना, तर ते शेंगाला दैवार लागलं ना तर त्याच्यामुळे शेंगा थोड्याशा ओलसर झालेल्या असतात आणि फुटत नाहीत. आणि दुपारी काय होतं, उन्हाने शेंगा तडकतात आणि सोयाबीन वाया जातं. ए सारी चल. आता भैया गेलाय दूध घालायला, आई पप्पा आणि मी आम्ही तिघं सोयाबीन गोळा करतो ही. आणि मी आज इतक्या लवकर ना, म्हणजे 6:30ला स्टॅलिन आणि गंगा चारायला बांधले होते लवकरच 6:30 वाजताच त्यांना चारायला बांधलं, हरण्याला बांधलं आणि आता हिऱ्याला पण चारायला बांधले. ऐक ऐक थांब रे. तर हिऱ्या आणि खिलरी तिकडे चरायला, तेव्हा तो पांढरा हिऱ्या चरतोय, तिकडं खिलरी चरते आणि हौदापाशी हरण्या चरतोय. आणि आई पप्पा यायला लागले तर आता सोयाबीन भरायसाठी. ही सोयाबीन भरेल, 2 गाड्या भरतील ह्या सोयाबीनच्या. तर या शेतात तुम्हाला छोटे छोटे बंडल दिसतात ना, सोयाबीन आपण काल काढून ठेवलेले, तर ते छोटे छोटे बंडल घ्यायचे, आई आणि मी घेणार आणि ह्या बैलगाडी ठेवणार आणि पप्पा इथं व्यवस्थित लावणार ते, म्हणजे भरपूर सोयाबीन बैलगाडीत बसावे ह्या अंदाजाने लावणार. गंगाचं खाऊन झाले, आता मी जागा बदलतो तिची, कारण तिला लई सकाळ सकाळी बांधलं होतं. तरी आत्ता टाईम किती झाला तुम्हाला सांगा, आत्ता 7:30 वाजलेत, एक तास झालं गंगाला चरायला बांधलेलं. आता सूर्य उशिरा उगवतो पण लयच फास्ट वर येतो. किती वर आलाय सूर्य. आपल्या शेतात हराळ तर किती झाले रे बाबा, लयच. इथं हराळचा डामका, परत तिकडे एक आहे. आता आम्ही पहिली खेप भरली, पहिली बैलगाडी भरून चालली घरी. आता पहिली खेप खाली करून आम्ही चाललो दुसरी खेप आणायला.
हसले मगाच झाला अर्ध.
<laughs> आता आम्ही आलो होतो दुसऱ्या शेतात सोयाबीनला, म्हणजे दुसरी खेप तर केली, म्हणजे पहिली खेप केली, दुसरी खेप केली, आता तिसरी खेपीला आपले हे वालं घासाच्या बाजूचं शेत आहे ना, तर ह्याच्यातली सोयाबीन गोळा करून न्यायची. तर त्यासाठी बैलगाडी आणली इकडं. आज सकाळ सकाळीच सोयाबीन गोळा करतो. ते एवढी खेप केली ना, मग सोयाबीन गोळा करायची होईल. मग त्याच्यानंतर आपलं काटे गवत आहे आपण काल काढलेलं सोयाबीनमध्ये, तर तिथलं गवत न्यायचं गुरांसाठी, मग गुरांना कुट्टी वगैरे करायची, मग आंघोळ करायची, जेवण करायचं आणि मग दुपारून परत सोयाबीन काढायला लागायचं. म्हणजे दुपारून नाही, ज्यावेळेस वेळ भेटेल त्यावेळेस. आता वाजले 9:30, तर एक बहुतेक 11 वाजेपर्यंत आमच्या गुरांची आंघोळ जेवण उरकल, 11 11:30पर्यंत, नाही तर 12 पण वाजतील. चला आता इथलं सगळं सोयाबीन भरलं एका खेपातच, बैलगाडी पण पुरती भरली नाही. सोयाबीन ह्या शेतातलंच कमी झालं, म्हणजे शेत पण थोडंच होतं पण त्या मानाने सोयाबीन कमी झालं.
हिऱ्या बघा कसा बांधावर बसलाय. त्याला खुराक नाही काय नाही, त्याला डायरेक्ट चरायला बांधलं होतं. कारण सध्याला लय काम आहे रे, एवढी सोयाबीन काढत झाली ना. मग तुला संध्याकाळी खुराक ठेवी ना, बस बस मी आलो की उठला देव. ही पुढं हिऱ्याची आई बांधली ही. आता आम्ही थोड्या वेळाने ह्यांच्या जागा पण बदलणार आहेत. परत इकडं हरण्या बांधलाय. 5 गुरं तर चरायला बांधलेत. स्टॅलिन आणि गंगा तिकडे शेवटला बांधल्यात आणि इथं 3, हे 3 आणि ते 2 5 गुरं तर चरायला बांधलेत सकाळीच, म्हणजे त्यांची तर काय अडचण नाही. आणि बाकीच्या गुरांना सकाळी मुरघास खायला टाकला होता, म्हणजे आपल्या घरचे गावरान बिवरान सगळ्यांना मुरघास खायला टाकला होता. कारण की मित्र बैलगाडी घेऊन आत चालतो, पण मागून आई पप्पांनी मुरघास टाकला. तर आम्ही बैलगाडीत गवत भरले, गवत भरलेली बैलगाडी चालली घरी. आता ह्या गुरांना रंगतो मी हिऱ्याला घरी घेऊन जाणार आहे, कारण की ते उन्हाने जरा परेशान दिसतोय, त्याला अशी बाहेर राहायची सवय नाही. सध्याला ऊन लय पडते ना, तर त्याच्यामुळे त्याला घरीच नेतो. त्याचं मला तब्येत व्यवस्थित वाटेना त्याची, कारण सारखी उठ बस करतोय तो, बसतोय उठतोय. त्यांनी बांधल्या बांधल्या खाल्लंय पण, आणि सध्या ऊन पण काही लय पडलेलं नाही. आत्ता तुम्हाला सांगतो 10 वाजले, 10 वाजता आमचे सगळे कामं उरकलेत. ती बैलगाडी गवत भरून चालली घरी, गुरांना कुट्टी करून टाकायला. सोयाबीन व्हायची झाली आपली. हिऱ्या तुला घरी घेऊ का राहून देऊ मला काही कळानाच, पण ते सारखी बस उठ करतोय, त्याला ऊन लागतंय का गवत आवडा नाही. बैलांना आता सध्याला मी मुरघास खायला टाकलाय, मग थोड्या वेळाने त्यांना गवताची कुट्टी येईल, तोपर्यंत ते मुरघास खातील. ह्याला एक कॅरेट टाकले आणि सर्जाला एक कॅरेट टाकले. मग थोड्या वेळाने आता गवत आणले ना आपण बैलगाडीत, ते गवत टाकायचं ह्यांना. ही पिल्ली तर पप्पाने डायरेक्ट इकडं कडीपत्त्याच्या सावलीतच आणलंय. इतकी सावली का आता ऊनच येत नाही तिच्यावर, दिवसभर इथं राहिली ना तरी काय अडचण नाही. ती तिथं बसली आणि तिला इथं घास खायला टाकलाय, पण तिने मुरघास खाल्लाय ना, त्याच्यामुळे ती घास थोड्या वेळाने खाईन. आता इकडं आपली ही सोयाबीन आहे ना, ही वाळू घातली होती, तर हिला पलटी देऊन घेतली, म्हणजे खालची जी सोयाबीन होती ती वरती गेली, म्हणजे अशा पायामधून घातलं आणि असं दोन्ही बाजूला दोन साईडला केलं, म्हणजे सोयाबीन वाळू घातली. आता वाळली चांगली तरी आणखीन 2 दिवस ऊन द्यायचं हिला. आणि तिकडे शेडमध्ये आपली कुट्टी करायची चालू आहे, पप्पा आणि भैया कुट्टी करतात. <clears throat> मी आता फ्रेश झालो, आंघोळ वगैरे केली. आंघोळ फक्त माझीच राहिली होती, आई पप्पानी भैयाने लवकरच आंघोळ केली होती, फक्त मी आंघोळीचा राहिलो होतो, म्हणजे मी नांघोळ करताच गेलो होतो सोयाबीन व्हायला. तर आता आमचा स्वयंपाक बनायचा चालू आहे, जेवण वगैरे करायचं थोड्या वेळाने, मग 11:30 वाजता जायचं परत सोयाबीन काढायला. इकडे चालू आहे आपला स्वयंपाक. आज उशीर झाला स्वयंपाकाला. तसं सकाळी आम्ही दूध पिऊन गेलो होतो, म्हणजे उपाशी नव्हतो, दूध पिऊन गेलो होतो सकाळी, म्हणजे दूध काढलं, गायांना खायला टाकलं आणि दूध पिऊन गेलो होतो. सोयाबीन वगैरे गोळा केली. आता 11 वाजेपर्यंत, आता टाईम किती झाला आहे तुम्हाला सांगतो, आत्ता 11च वाजलेत आई, म्हणजे 12:30 वाजतात आपल्याला जायला. तर आता आम्ही 12:30 किंवा 1 वाजेल शेतात जायला, परत मग परत जायचं सोयाबीन काढायची.
बैलांचं मुरघास खाऊन झालं तर त्यांना आता गवताने हे ड्रम भरलेत मी दोन्ही, म्हणजे एक एक कॅरेट मुरघास टाकला होता. आता एक एक कॅरेट ही गवताची कुट्टी तर ही टाकतो मी ह्यांना. अरे लईच खातेत ना बाबा जनावर, 20 आणि 25 किलो खातेत दिवसभराचं. एका टायमाला 10-10 किलो खायला ठेवावं लागतं ह्यांना. असं सरज्या माग आट सरक माग. त्याच्यात बी हे बैल असली नाटकी आहेत ना. ह्यांच्या पुढचा थोडासा मुरघास उरला होता, म्हणजे बैल पूर्ण खातच नाहीत, लय नाटकीत. तर ते मुरघास इकडे सीताला आणि त्यांना पलीकडच्या दोघाला टाकलाय. आता ऊन लय पडले ना, पप्पानी गंगा आणि स्टॅलिन आणल्यात. आता ते काय पाणी पण भरपूर पितील. आता टाईम किती झाला तुम्हाला सांगतो, 12:30 वाजलेत. आता आम्ही गुरांचं थोडंफार करणार आणि सोयाबीन काढायला लागणार. तर ह्याच्यातलं मी आता हिऱ्याला सावलेलाच बांधतो आणि हरण्याला धुतले बरं का मी, आता वाळलाय तो, कारण की मी आंघोळीला ह्या पाठीमागं हौद आहे ना, त्या हौदात आलतो, कारण की हौदावरचं पाणी थंड राहतं ना, तर मी हौदावर आलतो आंघोळीला. तर त्यावेळेस हरण्याला धुतलंय मी, हिऱ्याला पण धुतलंय. हिऱ्या बघा किती पांढरा वाटतंय, कारण त्याला मी धुतलंय. धुतले म्हणजे जरा उन्हात होता ना, जरा थंड करून घेतलं त्याला. हिऱ्या उठ चल, सारखं बसत आहे, सारखं बसत आहे त्याला. ऊन काल दिवसभर उन्हात होतं, ऊन बादलं वाटतंय त्याला. ए हिऱ्या उठ, हिऱ्या उठ. धुतल्यामुळे ते पूर्ण पांढरं झालंय. तसा तो अगोदर पण पांढराच होता, म्हणजे धुण्यापेक्षा मला त्याला गार करायचं होतं. म्हणजे धुतलं म्हणजे एवढा चोळला नाही त्याला मी, बऱ्यापैकी चोळलं पण आणि गार केले. ह्याला पण गार केलं आणि हरण्याला पण गार केलं. आता बघा खिल्लरीला कसं 5च मिनिटात आंघोळ घातली तिला. आंघोळ घातली म्हणजे थंड केली, इथं धरायचं आणि ह्या डबक्याने पाणी शिपलं त्याच्या अंगावर, झाली धुवून. आता खिल्लरी भैया घेऊन चाललाय तिला तिकडं खाली बांधायला. आपल्याला जिकडं सोयाबीन काढायची ना तिकडं भैया तिला बांधीन. आणि आता धुतली त्याच्यामुळे उन्हामुळे तिला काय होत नाही उन्हाने. आणि वासरं तर आधी गरज धुतलेत आणि हे तिघं पण पाणी पिलेत, त्याच्यामुळे ह्यांना दिवसभर काय अडचण नाही. हिरेला पण पप्पा म्हणले की तिकडं खालीच घे आपल्यासोबत, तिकडं सावली बघून बांधू त्याला, सावलीत कुठंतरी बांधू. मग त्याच्यामुळे हरण्या आणि हिऱ्यांना तिकडं कुठंतरी सावलीत बांधू आपण. तो भैया तर चालला खिल्लरीला घेऊन. हिऱ्या आहे खिऱ्या, गुर दमच खात नाही. गाय तिकडं पुढं नेली, सारखी हिसके द्यावं लागतात. असे हिसके दिले ना त्याच्या मुरकीला तर ऐकत नाही, तर ऐकतच नाही. आणि हरण्याला सवय झाली, हरण्या गुपचूप महाग चलवतो. पण हिऱ्या नवीन आहे ना, सारखं आईकडं जायचं बघत, वड घेतं सारखं तिकडंच. आणि किल्लरी तर आधीच तिकडे गेलेली खाली. खिल्लरीला इथं चरायला बांधले. हे सोयाबीनच्या शेतातले आपण सोयाबीन काढतो, तर एवढी सोयाबीन काढायची राहिली, आज होईल असं वाटतंय मला, पण बघू होईल की नाही. आणि इकडची सोयाबीन काढलेली, हे पूर्ण शेत आज काढले बरं का.
नाही तुम्हाला वाटेल इतक्या लवकर कसं काय झालं पटकन. पलीकडच्या बांधापासून सुरू केलं होतं तर इथपर्यंत काढत आलं. माझी लाईन शेवटला राहिली, म्हणजे मी जरा मागे राहिलो आहे. मी पण आता काढायला चालू करणार आहे. आणि इथून माझ्या हातापासून इकडची लाईन राहिली आहे सोयाबीन काढायची, तर ती पण काढू. आणि तिकडं बघा ते बोरीचं मोठं झाड आहे ना बोरीचं, हा ती चवीला पण थोडी आंबूस, पण आंबट नाही ती बोर, चांगली चवीला. तर त्या बोरीच्या खाली तिथं बांधला हिऱ्या आणि हिऱ्याच्याच बाजूला हरण्या तिथंच बांधलाय पण बसलाय, त्याच्यामुळे दिसत नाही. तर त्या झाडाखाली वासरांना दुपारी सावलीत बांधलं होतं. आत्ता टाईम झालाय 4 वाजलेत, तर आत्ता ऊन कमी झाले, परत एकदा जागा बदलायची वासरांची. तर वासर आणि तिथं बोरीच्या झाडाखाली पण त्यांना खायला होतं, तर त्याच्यामुळे वासरं बांधले होते सावलीत. आणि ही गाय, हिला उन्हाचं काय होत नाही, तर त्याच्यामुळे हिला ठेवलं होतं उन्हातच. मग ही उन्हात खाल्लं होतं, हिची आता जागा बदलली खाती. आणि थोड्या वेळाने वासरांना पण उन्हाला बांधायचं, म्हणजे जागा बदलून दुसरीकडे बांधायचं गवत खायला. तर चला आता मी सोयाबीन काढायला लागतो. तर त्याच्यामुळे आता सोयाबीन काढायला चालू आहे ना, सध्याला सुगी चालू आहे, म्हणजे सोयाबीन काढायचं सीझन. जर पाऊस आला ना तर ही सोयाबीन सगळी खराब होईल, तर त्याच्यामुळं लय पटपट गडबडीत कामं चालू आहेत, म्हणजे पटपट करायची. तर त्याच्यामुळे व्हिडिओ पण जेव्हा वेळ मिळेल तेव्हाच बनवतो मग, म्हणजे एका दिवशी नाही आला ना तरी समजून जायचं मग तुम्ही की आज सोयाबीन काढायचं चालू आहे. आणि हिऱ्या बसल्या बरं का खाली तिथं. आता चला तर मी सोयाबीन काढायला चालू करतो. तर आपली सोयाबीन ही अशी आहे, जास्त काय दाणे मोठाले झाले नाहीत, बिया मोठाले नाही झाल्या, पण बऱ्याच. चला चला आता ह्या शेतातली पूर्ण सोयाबीन काढायची झाली. आणि तो पाठीमागे जे हिरवा बांध होता ना, तर तो बांध पण कापून झालाय, तो बांध कापून ठेवलाय. तो बांधाचं गवत घरी न्यायचं आणि सोयाबीन उद्या सकाळी न्यायची. चला आता मी ह्या गोऱ्याला घेऊन जातो घरी. ह्यांच्या जागा बदलल्या होत्या. अदुगर हे दोघं इकडे झाडाखाली होते, इथं होते. हरण्या इकडल्या बाजून होता, पिल्लू दुसऱ्या बाजून होता. नंतर पिल्ल्याला अलीकडून घेतलं, हरण्याला पलीकडून लावलं. गवत व्यवस्थित खाल्लं राव, हरण्या तर लय भारी गवत खातो. बस आता ये उडी उडी हाण नको ना नर्सरी अंगावर. होय, असं अचानक ना ते उडी हाणायची सवय त्याला, पण कधी कधी अचानक अंगावर उडी हाणतं. आणि तसं एकदा तर फोन पाडला त्याने माझा हिरेने. आता एवढं पोट जगले तर परत पाणी पिणार आहेत, पाणी पिऊन फुल होतील हे दोघं पण. तर ह्यो आपला तलावर आहे, तलावर नाही तलाव आहे, जो इथून पण आपल्या शेतातून दिसतो. एक 400-500 मीटर असेल आपल्या शेतापासून. हे आपल्या घराजवळच्या शेताचा शेवटचा पॉईंट आहे, हे शेवटचं शेत आहे. आता ह्या दोघांना घेऊन चाललोय मी घरी. पाठीमागे हरण्या आणि हिरे, ह्यांना पाणी पाजायचं आहे. मी खालच्या गोट्यात हरण्याला बांधून आलो तरी हिरे इकडंच आहे, इकडे गेलाच नाही. मी म्हटलं तोपर्यंत दूध पेल. आता ह्याला दूध डायरेक्ट अंधार पडल्यावर, कारण मला बैलगाडी घेऊन जायचं आहे गवत आणायला. चल ना, तुला कधी दूध प्यायला सोडलं होतं रे?
तर बैलगाडी घेऊन चाललो गवत आणायला. आपली हिथली सोयाबीन काढायची राहिली या शेतातली, उद्याच्याला काढू. मित्रांनो, थोडा उशीर झाला बरं का, गाडी फुल भरली गवतानी. उशीर म्हणजे तसं वेळेवरच आहे, पण कालच्यापेक्षा थोडा उशीर झाला का नाही काय? काल ह्या टायमाला झालं तर. सोड, घेतो बरोबर ह्याला अलीकडं. हां, अरे पडलं काय? थांब थांब, नाही आलं आलं. हो.